राज्यभरातील तमाम शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वात अगोदर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, ताजी बातमी या माध्यमातून खास करून राज्यात वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपल्यासमोर मांडणार आहे. त्याचबरोबर नाशिक येथून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती बातमीसुद्धा बघणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी लाडक्या बहिणीसाठी ताबडतोब एक महत्त्वाची बातमी, लगेच पुढची बातमी सांगतो. लाडकी बहिणींना KYC बंधनकारक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी आता eKYCच्या माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाने या संदर्भात आदेश जारी केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थीपैकी 26 लाख लाभार्थींनी कशानुसार पात्र नसल्याचे आढळून आले आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना 2 महिन्याच्या आत आता eKYC करणे बंधनकारक आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. पुढे नाशिकची बातमी, व्हिडिओ पूर्ण बघा. कोल्हापूर येथे 2200 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. दौंड केडगाव या ठिकाणी 3169 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1700 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी 1424 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 10417 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000चा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 270 क्विंटल आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2500चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 3379 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर कामठी येथे लोकल कांदा 26 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2010 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. संगमनेर येथे उन्हाळी कांदा 6375 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 12600 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा दर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. राहता येथे उन्हाळी कांदा 4936 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. वळूया नाशिकच्या बातमीकडे. मित्रांनो, कांद्याला 3000 रुपये हमी भाव देण्याची मागणी, ग्रामसभेत ठराव, 1500 रुपये अनुदान सुद्धा द्या. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नाशिक येथून बातमी आहे की केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे कांद्याच्या दरावरून शेतकऱ्यांमध्ये असंतोषाची लाट आहे. उत्पादन खर्चही वसूल होत नसल्याने राज्यात मोर्चे आंदोलने होत असून शेतकरी संताप व्यक्त करत आहे. कांदा प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी नाशिकमध्ये ग्रामसभा घेण्यात येत आहे. कांदा हे नाशवंत पीक आहे, त्यामुळे कांद्याला प्रति क्विंटल 3000 रुपये हमीभाव तसेच यापूर्वी विक्री झालेल्या कांद्याला प्रति क्विंटल 1500 रुपये अनुदान देण्याची मागणी ग्रामसभेत या ठिकाणी झाली आहे. नाशिकमध्ये सिन्नर तालुक्यात जोगलटेंभी, नायगाव तर येवला तालुक्यातील सत्य गाव व सोमठाण देश येथे ग्रामसभा घेऊन हे ठराव करण्यात आले. विशेष म्हणजे पुरुषासोबत महिला शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित ग्रामस्थांनी चर्चा केली. केंद्र सरकारची धोरणे कांदा उत्पादक शेतकरी विरोधी तर ग्राहक हिताची असल्याची टीका होत आहे. मागण्या शासनाने मंजूर करावा असा ठराव करण्यात आला. तर अनेक शेतकऱ्यांनी गावागावामध्ये विशेष ग्रामसभा बोलावून कांदा प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले जाईल अशी माहिती संघटनेला कळवली आहे. प्रति क्विंटल 25 रुपये उत्पादन खर्च असलेल्या आणि 5 ते 6 महिन्यापूर्वी चाळीमध्ये साठवलेल्या कांद्याला आता 800 ते 1000 हा प्रति क्विंटल सरासरी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे राज्याने केंद्र सरकारने मिळून कांद्याच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरतील, राज्यव्यापी आंदोलन होईल आणि मग याला जबाबदारी शासनाची राहील असा इशारा सुद्धा संघटनेने दिला आहे. मित्रांनो, कांद्याला कवडीमोल दर मिळत असताना केंद्र सरकार कांदा दरवाढीसाठी तातडीने उपाय का करत नाही हा मूळ मुद्दा आहे. कांद्याची दरवाढ न झाल्यास सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये मोठा संघर्ष होईल अशी स्थिती आहे. सरकारने वेळीच पावले उचलावी, भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचे मत. चला तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.